नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मंडळी, आजच्या दिवसाच्या ब्लॉगला सुरुवात करतो आहे. मृगनक्षत्र काल सुरू झालं. काल आठ तारीख होती आणि आज नऊ तारीख आहे. तर भरपूर दिवस मी एका गोष्टीची एका गोष्टीसाठी धडपडत होतो. म्हणजे मी हळद लावायचा थोडा विचार केला होता की बाबा गावी जाऊन हळद लावूया. तर हळद लावताना मला म्हणजे खूप अडचणी आल्या. म्हणजे पॉवर टिलर मिळालं नाही कुठे, कारण एकाला विचारलं तर तो बोलला की बांधाच्या खाली, म्हणजे पॉवर टिलर कसं जरा हेवी असते ते आणि ते बांध वगैरे असे आपण नेऊ शकत नाही, तर तो प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर दुसऱ्याला विचारलं तर दुसरा आला होता, पण ते काय मळ्या साफ केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला काय ते करायला नाही भेटलं. त्याला बोललो नंतर, तर त्याच्यामध्ये ती एक गोष्ट राहून गेली. त्याच्यानंतर तिसऱ्याला विचारलं तर तो बोलला मी येतो म्हणून, आणि मग काय प्रॉब्लेम झाला त्यांचा, त्याच्यामुळे ते पण आले. आणि त्याच्यानंतर चौथीला विचारलं तर ते झालं होतं कन्फर्म, पण दुसऱ्या दिवशी त्याचा ट्रॅक्टर खराब, म्हणजे पॉवर टिलर खराब झाला. तर अशा ह्या अडचणी आल्या माझ्या हळद लागवडीच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर अजून एक प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे बैल बघत होतो मी वाडीमध्येच, बोललो आपण नांगरून बघूया. तर सकाळीच त्यांचे बैल त्यांनी दुसऱ्या ठिकाणी दिले होते. हा माझा पाचवा प्रॉब्लेम आला, मला ह्याच्यामध्ये अडचण आली. त्याच्यानंतर आमचे ते बिरे काका आहेत, त्यांनी एक सुचवलं की धनगरवाड्यावरती बाबा धनगर आहेत, तर त्यांची काही रेडे आहेत. तर त्यांना फोन केला तर ते बोलले ठीक आहे मी उद्या येतो. तर अशा ह्या आपल्या गावी काही काम करायला घेतलं की अशा अडचणी येतात आपल्या ह्याच्यामध्ये. तर आज येणार आहेत ते आणि तुम्हाला मी दाखवतो मी हळद कशी लावणार आहे. वेगळ्या पद्धतीने आहे, वेगळ्या पद्धत आहे माझी लावायची. तर हे हळदी कंद आणलेत त्या दिवशी, हे बघा, हे असे ते ठेवलेत कंद, बाहेरच ठेवलेत, कारण मग ऊन पाऊस वगैरे लागावा यासाठी आणि मोकळं राहील ते. ते हे जवळजवळ वीस एकवीस किलो कंद आहेत, ते आज लावायचे आहेत. त्याच्यासाठी मला बेड करायला लागेल, कारण बेडवरतीच मला लावायचे आहेत. म्हणजे एक दीड फुटाचा बेड असेल आणि दीड फूट उंच असेल आणि तीन फूट असा रुंद करायचा आहे. तर त्याच्यावरती व्यवस्थित लावता येईल. तर माझा मॉडेल आहे एक वेगळा, म्हणजे मला नैसर्गिक शेतीचे नैसर्गिक शेतीमधील तज्ज्ञ आहेत सुभाष काले सुभाष पालेकर यांचे हे.
त्यांच्या ह्याच्यानुसार मला लावायचे, म्हणजे पाच प्रकारची मला त्या बेडवरती लागवड करायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तूर येईल, हळद येईल, मिरची येईल, झेंडू येईल आणि मूग, अशा प्रकारचे ते लागवड आहे. तर बघूया, आज मला नांगरून भेटलं तर मग मी पुढे ती प्रोसेस करेन, लागवड करेन. तर आज आमच्याबरोबर बिऱ्या आहे, बिऱ्या अण्णा आहेत, पप्या धनगर ते नांगर घेऊन येणार आहेत रेड्यांना घेऊन, आणि त्यांच्याबरोबर त्यांची मिसेस असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला मी कशा प्रकारे नांगरणी करतात, म्हणजे त्यांना माहिती नाही, त्यांना त्यांच्यासाठी रेड्याच्या रेड्या <clears throat> सहसा आमच्याकडे सहसा बैलाने नांगरणी केली जाते, परंतु वरच्या ठिकाणी म्हणजे धनगरवाड्यावरती वगैरे रेडे वापरले जातात. तर दाखवतो तुम्हाला, चला. आता मी आलो आहे प्रवीणच्या इथे आणि हे बघा बघा दादा रेडी घेऊन आले. त्यांचा मुलगा आहे तो सुद्धा आला त्यांच्याबरोबर. तर आता ही पहिली मळी नांगरून होते, होईल थोड्या वेळाने. आणि अजून या चार मळ्या आहेत, इकडे एक, ती एक आणि ही वरची एक आहे. हा हा काय कुठ बिर्याणी येणार आहे, येणार आहे होय. हा हे हे पुढं आहे काय? हे डांब आहे ते. हा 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 येणार आहे, येणार आहे. तू पण धरतोस काय रे? तू नाही धरत?
मोरड जातात हा. हो तर पाण्यानं हे जीवनाला काय नाही याला
भाकरी कधी खाल?
ती खाल्ली पण पडायचे.
हा ती आणि ही वरची हे. हा
जा जा पाण्याने.
हा बघा जमिनीचा मालक हा प्रकाशदा, हे सगळं त्याचंच आहे इकडचे. तर त्याने आपल्याला परवानगी दिली आहे, आईने त्याच्या भावाने परवानगी दिली आहे, त्याच्यामुळे आपण इकडे हळ हळद लागवड करतो.
हा.
दोघं पण संबंध आहे, त्याच्यामुळे त्याने आपल्याला परवानगी दिली करण्यासाठी. तर चला आता घरी जातो, शेणी वगैरे घेऊन येतो, कारण इकडे खूप चावते त्याच्यासाठी. चल येतो.
हा. त्याला म्हणतो माझी चप्पल आहे, म्हणतो नाही चप्पल पाहिजे, ते पण आणलं.
हां हां ही बघा शेणी आहे, तर चावडा खूप चावतं, त्याच्यासाठी मच्छर वगैरे आहेत, त्याच्यासाठी मग शेणी घेऊन जातो आहे. तर चला मित्रांनो, आता ही शेणी घेऊन चाललो आहे आणि भाकरी आहे, तर त्यांच्यासाठी भाकरी घेऊन चाललो आहे मी. ताई जाते कसब्यात.
येत नाही का?
नाही ती येत नाही, ती आता बघूया, तिचं काय ती तलाठी बाईने बोलवले ना आज, तर ती जाणार आहे खाली असं.
काय केलं बैलांना बाई?
नाही, रेडा आणलेलं आहे.
रेडा आणलं काय?
आमचं बैल नाही.
काय ते, हे ब- पम्या इथं कसं ना?
होय होय, ती पण करायची आहे.
अरे हा तो कोला पोरगा चुरडल बिरडल जो त्या तोंडात ना.
काय?
पोरगा चुरडला तर वयाचं कसं लपडं होईल. नांगर तो काय ढेंगात बांधलेला, माती जरा पडू दे भरपूर.
त्या प्रकाशला बोलवायचा होता, तो इथं जमीनवाला मालक होता.
मला मला उरव होती.
आता काय तो काय झोपला काय रे? काय रे तुला तो काय उठायला काय होतं सकाळी? जरा अंगणात गेला नाही दादा तिथे, जरा बाहेर अंगणात तरी फिर. होय बघ, हा व्हिडिओ काढ जरा बाहेर ये.
फिरून कसं होय? फिरल्यावर बाहेरली हवा लागते.
काय गोळ्या खाते वाटते.
काय माहिती तो गोला कुठला खातोय, चार्जर पण लावतोय.
बाहेर येऊ दे. अरे त्याचा बाहेर बनव.
होय होय, <laughs> मगाशी आला होता.
का?
होय, बघून गेला मालक काय करतात आहेत.
चार माणसं
माझं काम आहे ते. काम नको का?
कामाला जातात.
अरे आम्ही जरी हातात धरला नाही ना तरी तुझं बैल फिरताना सांगेल नागर खरं आहे का नरम आहे तो, सारखा आहे तो.
हो लक्ष्मी, आज काय
हम्म.
अरे टोकावर नागर लागतो, आपल्याला समजत नाही हा नागर खरा आहे म्हणून. तू नांगरी
मी म्हटलं दुबईला
मग आता खोलीला दिसला ना मला.
म्हणजे नाही
हा काय
गेलीस का काय?
नाही
कुठं पाय बघून नाही
मग माती हलकी,
शपथ शपथ नाही.
तुझा.
माती हलकी म्हणून नाही नाही,
हा हा होय, शपथ नाही होत, होतलं तर खोदला म्हणजे.
हं? पण नागर खरं आहे तुझा.
पोरग्यान बापसाच्या हातातलं घ्यायचं.
असा नियमच आहे वाडा वडिलाचा.
हा, पण ते पोरगाच उंडगा झाले,
हा जो हा जो हातात धरून बघतो म्हणजे हात असं हातात हात घेऊन
पोरगाच उंडगा झाले तर काय करतील? बापसाच्या मोहरे होतात आहेत.
बापसाला सांगायचं आता बैल हाकलू नको, माझ्या जाऊ दे, मी हाकवतो, मी आता मोठा झालोय, मी आता बारीक नाही.
कितवीला आहे?
त्या बापूस म्हणेल बाबा
बारावीला आता.
बारावीला
नको हाताने तुटतील.
धरत नाही कधी धरणार?
हा बारा अकरावीला होता तेव्हा काय करतो ह्याला विचार, त्या समोरच्या गड्याला बघ कशी बॉडी बनले, नांगर धरून आणि फाडी उचलून.
नाही, ते तर बापूस म्हणतो तू नको हात नागर धरू.
आता तर नोकरीवर आहे, पण तेव्हा तो मामाकडे होता, तो नांगर धरायचा, त्याला कळत नव्हतं तुझ्यासारखा असताना. तो आता बारावीला तुझ्यापेक्षा तो लहान होता तेव्हा नांगर धरीत होता. बघ वरती जेवढा राहील तेवढंच काढायचं.
ए बांध बोल चालले.
त्या गडी कुठे त्या बोलव आणि बाड्या करून घे, मग वरती राहील नाही तेवढे उपटील ती, नाही ते एवढं साफ करायला तिला
चालेल चालेल, जा वरती गेले ना.
हा, ही दिवसात नाही व्हायची आज.
हां
तिला खा मागं कमरेला फा फालुटू मारायला लागेल.
गाऱ्या करून मग घाल ना त्या गाऱ्यावर तर काढा.
ना
हम्म.
घर खात्या घरे. चल.
बांध कशाला घेतो? ये सगळी तासून बांधापासून अशा.
हे सगळं वरचं साफ करून घेत आहेत.
ए सोड नको. खायला पाहिजे
सोडावंच लागणार आहे.
काम तसं नाही. ही आता ना, हे आता बसला ना, त्यातनं तासल्या ते बांधाची बाजू बसली आहे त्याला तासल्या.
तू भाकरी खावा जावा.
तर हे रेडी वरच्या माळीत घेऊन येत आहेत.
हा बघा, अशा प्रकारे हा बेड केला आहे. तीन फुटाचा बेड आहे आणि आपल्याला आता एकेका फुटावरती हळद लावायची. एक दोन दोनच बेड होतील इकडे, इकडे एक होईल आणि ह्या साईडला एक होईल. तर मध्ये आपल्याला हा
लावलीस की मग पाट्यावर
हा हा
हळद लावलीस ना मग वरचा पाट्यावर.
होय होय, हळद लावताना पण काढणार, आता बेड करताना पण करणार.
आमचा पण फोटो निघतोय ना?
होय होय, हे काय दिसतंय तुम्ही?
हा
हा दिसतंय.
कामदार
तर आता रेड्यांचं नांगरून झाले आणि आता त्यांना सोडतायत, ते जातील घरी. ते सगळ्या मळ्यांचं आता बेड करून घ्यायचे. इथे एकच बेड झाला आहे.
मा- मा- माणसाला
खूप अवघड आहे इकडे, म्हणजे एवढी माती ओढायची खूप अवघड काम आहे. तरी पण गावची मंडळी काम करतात, कारण त्यांना थोडी सवय आहे काम करण्याची. तर सकाळी ते आले सात वाजता आले आणि आता साडे अकरा वाजले आहेत. तर सगळं आता नांगरून झालं आहे. वरपर्यंत चार तोंडे होते आणि आता सोडतायत ते, त्यांचं काम झालं आहे. तर आता बघूया किती वाजेपर्यंत होतं. बेड करायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग हळद लावून घ्यायचे पटकन. दुपारनंतरच होईल ते.
ही माझी अंडी ह्या प्रकारची आहे.
ते जड आहे तरी बांधाकडची घ्या तिकडून. हे बघा हेलिकॉप्टर बघा.
हो, जवळ नाही, जवळ काढा फोटो येतो काय?
हो होय, येतो येतो थोडा थोडा.
हा हे बघ, जवळ नाही निघाले,
हेलिकॉप्टर बघा.
खाली पडे बिडे. बाकीकडल्या जवळ दिसणार. इथं एवढं लांब वाटतं पण बाकीकडल्या जवळ वाटणार.
शेळकेवाडी.
गेलं झलक्यावाडा
हा ओली वैती आता हा- हे होत काळा रोड झाला ना, तिकडे जायला गेला होत जायला.
तिकडे गे देवरुख साईडला गेलं, तिकडे गेलं का देवरुख साईडला?
गेला आता कुठे गेला? मुंबईला
कुठं नाही कुठं उताय.
तिकडे देवरुख आहे ना त्या साईडला,
इकडे देऊ का?
राजापुरात राजापुरात गेलाय.
मुंबई इकडं राजापुरात गेलं काय?
तिथे कुठे जातात? तू उभा तिथे जाऊन खाली.
तर त्यांचं काम झालं आता, ते जातील नदीवरती पाणी वगैरे प्यायला.
मोबाईलात फोन काढून ने.
होय, खात पात येतील ते. आणि त्यांच्या मागावर त्यांचा हा जांगली चालला आहे.
पोरगी येऊन आहे त्याचा पण काढ.
माश्वर लावायचं सरकारची किती भाल घेऊन उधळ करायला
काय कुठे
राजू हो देवाने गाव खाणार.
होय कुठे
हा कुदळ असं जाड झाली नसतं ते जमाव जमाव घेऊ वैसा तू येणार काय काम तिथेच राहायचं. त्याला हॅबिट झालेली आहे. ते काय सिमेंट फिरवायचं
हम्म.
माल करेन.
मालक येते. बाय बाय.
माल म्हणजे सांगू,
तुरी
धुरी हे
सिमेंट आणि बारीक रेती ह्याचा माल कायला काही नाही.
चावतं त्याला
चावतं त्याला, मच्छर वगैरे चावतं, त्याच्यासाठी धुरी केली इथे. थोडे मच्छर कमी झाले, मग सकाळी भरपूर होती.
काल नाही हा एवढी रानात चावली.
हो, आनंद चावली एवढी.
मी म्हटलं तर मी गेलो होतो माझं तेच.
तुम्ही सांगितलं ना मला फुल घालू नये.
अरे होतं तर बरं झालं ना.
होय, पण ते पाण्यातून सगळे माझे ते सगळे भिजलं ते सगळे
ते बरोबर
चालताना किती अवघड.
किती आणलं काल मग? किती आणलं?
आठ
है ना दिले कुणीचे काय तुम्ही कुणी
मी सुद्धा थोडी मदत केली असती, पण खूप अवघड काम आहे ते, माती ओढायची एवढी. हळद अवघड बोलतो, पण खूप मेहनतीचं काम आहे ते, खूप मेहनत करायला लागते.
सांगू आता एक सांगू.
तर आता ही बेडवरती जी माती ओढलेली आहे ती हाताने बघा असे व्यवस्थित करतायत.
खायला घेऊन असा थोपटीत नाही, एक बाजू अशी इकडा, एक बाजू इकडनं.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे कसं पाणी साचणार नाही त्याच्यामध्ये, असं प्लेन केलं तर ह्याच्यामध्ये पाणी निघून जाईल.
नाही ह्याच्यात काय साचणार नाही त्या गावी.
तर हे बघा, आता पाऊस आला होता, पाय एकदम चिखलाने भरलेत. तर आता इकडे दोन वाफे केलेले आहेत खाली आणि आता हा वाफा करायचा आहे. पाऊस आला होता त्याच्यामुळे पावसातच थोडंसं काम केलं आहे. थोडा चिखल झाला आहे, चिखल नको, सुक्कं असलं तर माती ओढायला जरा बरी पडते. आता पाऊस येऊन गेला आहे, जरा ऊन पडलं आहे. तर आता हे थोडंसं आम्ही करून घेऊ आणि मग जेवायला जाऊ आणि जेवून आल्यानंतर मग ते वरचे दोन आहेत ते करू. तर दुपारपर्यंत आता ते दोन झाले आहेत तिकडे आणि आता इकडे दोन झालेत. तर अजून करायचे आहेत, थोडं बाकी आहे आणि वरची एक मळी आहे, ती झाली की मग आपल्या हळद लागवायला घेऊ. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो भाकरी खायला आणि खूप दमलो आता.
राजेश पाऊस नाही आला होता,
चार मळ्या केल्या, मध्ये पाऊस आला.
नाही निघाला,
भाकरी खाऊन येतो आणि मग पुढचं काम करतो.
जाता वाय.
तर मंडळी, आता आपल्याला एक प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे बीजामृतची प्रोसेस आहे ती. कारण हे जे कंद आहेत त्यांना कुठलीही कीड लागू नये किंवा बुरशी येऊ नये यासाठी आपण त्याच्यावरती ती प्रोसेस करतो आहे जी नैसर्गिक शेतीमध्ये आहे. त्याच्या त्याच्यासाठी मी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये शेण आहे, गोमूत्र आहे, चुना आहे आणि थोडी माती आहे. हे मिश्रण मी काल रात्री ठेवलं होतं. तर आता मी ते जे कंद आहेत ते सगळे त्यात बुडवणार एक पाच एक दोन तीन मिनटासाठी आणि मग त्याची आपल्याला तिकडे लागवड करायची आहे. तर चला दाखवतो तुम्हाला प्रोसेस. खराब झालेली रोली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ते हळदीचे कंद घ्यायचे आहेत. मी आता हे कंद घेतो त्याच्यामध्ये, हे एवढे कंद घेतलेत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्याची रोली आहे ती थोडंसं ते हलवून घ्यायचं आहे.
असं हलवून घेतलं की त्याच्यामध्ये ही रोवली बुडवायची. ही अशी बुडवून घ्यायची आपल्याला आणि मग ते घमेल आहे त्याच्यामध्ये काढून घेतो. तर सगळे प्रकारे करून घेतो मी असं आणि मग आपल्याला लागवड करायची आहे. तर आता हे जे बुडवलेले कंद आहेत ते काढून घेतो. अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यावर प्रोसेस करायची आहे.
पाऊस आता येऊन गेला पाऊस.
तर चला मित्रांनो, घेऊन चाललो आहे हळद.
जाणो का छत्री नको ना?
नको नको छत्री नको. तर मित्रांनो, वरून वरती हळद लावले दोन ह्याला
प्रकाश बाबा आता पावसा आले ना तेव्हा बाहेर पडले.
आणि आता ह्याला हळद लावून घेतले, इथे सुद्धा हळद लावून घेतले एक एक फुटावर.
हो, त्याचं नाही ना बाहेर पडला होता.
आता
अरे ह्याला आणि ह्याला ना.
त्याला हे पाडा मग कुठे ठेवलं नाही ते माती
हे जाईत होता घरात.
इथून एक एक फुटावरती आपल्याला होल करायचे.
रोडवरून पताडा दुखताय.
मोठे हे करायचे ना.
मोठ्या गाड्या.
तर आता ह्या ताई हळद लाव लावतात आहेत.
कसं बंद केला
हे बघा, ह्याला मोड आलेत, ती साईड वरती करायची.
चांगलं केलं ना सगळे झालं. महाराज पुरली पण नसते. आता ते मळीत काय फक्त दोनच केले लांबडी, ते किती माती गोळा करायला लागली.
आणि ओली माती ना.
चार पावडी मारली की दम फुगला.
नशीब बाबाला पाऊस नाही म्हणून, परवा पाऊस असला तर काय खरं नव्हतं.
तर अशा प्रकारे ती वरचे दोन वाफे, खालचे दोन वाफे करून घेतलेत. आता तिकडे एक दोन तीन तीन वाफे तिकडे, तिकडे एक मळी आहे आणि वरती एक मळी, ते करून घ्यायचे.
तिथेच माझी दोन राजेश प्रकाशच्या या.
तर आज आमची काही हळद पूर्ण लावून झाली नाही. दोन मळ्या झाल्यात, ही एक मळी झाली आणि इकडची एक मळी झाली. तर आतापर्यंत लावतच आहेत ते. आणि ते आमचे बिऱ्या काका आहेत, त्यांची जरा तब्येत बिघडली, त्याच्यामुळे ते उद्या येतील की नाही शंका आहे. कारण एकदा माती नांगरलेली, पाऊस पडला की मग तिला अशी बेड करता येणार नाही, मेहनत खूप लागेल. तिकडचा एक बेड आहे, तिकडची एक मळी आणि वरची एक मळी आहे. तर बघूया, ते राजू भाऊ बोललेत की ना आले तर बघेन मी. चला मित्रांनो, आजच्या दिवसाचं काम झालं, त्यांची वेळ झाली, पाच वाजता ते जातात. आपलं काम राहिलं आहे थोडं बाकी, आता बघूया कोण या येत आहेत ते, त्याप्रमाणे मग सुरुवात करू, तर तुम्हाला दाखवेन. चला आता घरी जातो.